कार्य करतो का? पृथ्वी एक विजयाची प्रतिज्ञा आम्ही केली आणि हस्त केलेली प्रतिज्ञा सत्या करण्यासाठी कि ते राजकर्त्या मी जिंकलेले कामाल संधी दिली पृथ्वी तरी काय करणार प्राप्तिजे द्रुपद मी एकाच विचाराने आलो होतो मागे घडून गेलेला इतिहास उघडायचा नाही पण आता सुरुवात जर का तुम्ही केला असाल तर आता तुम्ही आम्हाला जरा बोलायला भागच पाडला कारण तुम्ही म्हणे आम्हाला मत्स्याच्या नेत्राचा भेट करण्याची संधी दिली राजे द्रुपद स्वयंवराच्या ठिकाणी उपस्थित होतात स्वयंवराच्या ठिकाणी आम्ही उपस्थित होतो स्वयंवराच्या ठिकाणी गोपालकृष्ण उपस्थित होता स्वयंवराच्या ठिकाणी माझा मित्र उपस्थित होता आणि स्वयंवराच्या ठिकाणी तुमची कन्या सुद्धा उपस्थित होती मग अशा वेळी माझा मित्र सुयोध या मित्र सुयोधाने केवळ पाच बाणांची मागणी केली ती पाच बाणांची मागणी

आम्ही तुला संधी दिली संधी जर का दिली असती संधीच केलं असत दिली नाही प्रकार घडला पहिली गोष्ट आहे स्वचाळीचं होतं ते स्वार चालू ज्याला निमंत्रण नाही त्याला जाण्याचा अधिकार नाही तुला निमंत्रण कुणी दिलं होतं मग हे पहिल्यांदा जेव्हा बोलला तेव्हा आठवत नव्हतं की काय हे एका इसमाला उठून तुम्ही केला तो इसम कोण तो व्यक्ती कोण हा नंतर तुम्हाला कळला सांगा राज राजेश्वर सिंहासनावर उपस्थित होते जे निमंत्रित होते मग मी निमंत्रित नव्हतो म्हणून माझ्यावर वाट ठेवता मग प्रेक्षकात बसलेला एका हिस्सा तुम्ही उठून नेत्राचा भेद करावाच लागितला को तरी निमंत्रित होता का

You

एक निर्णय घेण्याचा अधिकार तुम्हाला होता मग तुमचा अष्ट मंत्रिमंडळ तिथं उपस्थित असताना

मस्त करण्यासाठी पाच जणांच्या माती चार पडला तू नक्की तुझ्या मित्राला समजावून सांगितलं पौल वापर करा असत्याचा मार्गदर्शन तू अर्ज म्हणाल असेल तर त्याला सत्याच्या दिशेनं म्हणणं हे मित्राचं कथा म्हणाले का मित्र तो अर्ज कोण समजावत आहे राजा धम्प मित्र प्रसंग गुरु द्रोणाचार्य तुम्ही अग्निवेश महंतांकडे संपादन केला आणि त्यानंतर त्यावेळी द्रोणाचार्यांचा दुकाश थांबा याला दुग्ध संचय हवा म्हणून द्रोणाचार्य तुमच्या जवळ आले आणि त्यांनी एकदा धेनूची तुमच्या जवळ मागणी केली अहो बारा वर्षाचा प्रदीर्घ काळच्या द्रोणाचार्यांबरोबर आणि म्हणून ओळख न याच्याक म्हणून जर काल असेल तुला एकला तोंड देऊ नये पण मित्र म्हणून सांगून हे मी मागू अरे तो मित्रत्वाचा याच्या अगोदर विसरला मित्राच्या नात्याचे आता येऊ नये प्रत्येक मित्राचा आत्य कर्तव्य विसरू नकोस अरे तक्षणे जर का मी दोन दिला असता सर काय केलं असत तर स्वाभिमानानं तो पेटला नसता आम्ही जगाच्या असत स्वतःच अस्तित्व निर्माण करू शकला नसता मी देव शिकलो असतो पण प्रत्येक माणसाला अस्तित्व कायला हवं हो। आणि माझ्या मित्रासाठी मराठीची कुवत असतात हे योग्य आहे का मित्राचं अस्तित्व मोठ्या करायला गेलात पण मित्राने तुमचं अस्तित्व मात्र इतिहास पार्माला स्वतःची कन्या दिला आणि कसली राजाची तुला महान आहे लक्षात ठेव पारताशी बरोबरी करण्याचा प्रयत्न जीवनात तू करो तर दुसऱ्यानं गाय मागल्यानंतर आपण मासू म्हणाव या तत्वाचा तो आहे प्रश्नाचं उत्तर, नकी, नकी, का उत्तर दे नक्की नक्की जर का एखाद्यानं अपमान केला असेल त्या अपमानाला प्रतिउत्तर तुम्ही कशा प्रकारे देणार ते सरकार तू बोलत नकोस काय चिंता धर्म करत नाही दुसऱ्याला अपमान केला दुसऱ्याला गाय मागली म्हणून सरकार खूप सुरक्षा